बघू शकताय कशा पद्धतीने त्याची डिझाईन आहे. तो आपल्याला पूर्वचेतावणी देतोय, तो आपल्याला सांगतोय की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो आपल्याला सांगायला लागलेला आहे. कुठं मशनीवर तो कशा पद्धतीने बसलाय बघा. त्याचा आवाज तो करून आपल्याला पूर्व चेतावणी देण्याचा प्रयत्न करतोय. देवाने त्याला विष दिलेला आहे शिकारीसाठी फक्त. सुधारित लाळ असते बघा, विष म्हणजे काय वेगळं काय नसतं, सुधारित लाळ असते. त्या विषाचा वापर करून तो आपला उदरनिर्वाह करत असतो, शिकारीसाठी विष वापरत असतो बघा. माणसाला चावून त्याचं विष वाया जातं, म्हणून नाग जातीचा जो साप आहे तर तो 80% कोरडा चावा करत असतो, म्हणजे की चावल्यानंतर 80% विष सोडत नाही. म्हणून बघा, नाग जरी चावला तर घाबरून न जाता ताबडतोब दवाखान्यात जाऊन थांबायचं असतं. जोपर्यंत आपला त्याच्यावरती पाय पडत नाही, त्याला जास्त धोका वाटत नाही, तोपर्यंत साप विष सोडत नसतो. नमस्कार, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण छत्रपती शिवाजी महाराज नगरच्या इकडं कोणतं नागोबा माळ, हा नागोबा माळ या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एक कुट्टा मशीन आहे या ठिकाणी आणि या चगळामध्येच एक साप त्यांना दिसून आला होता. तर तो कोणत्या जातीचा आहे बघायचा आहे. नाग वाटतोय तो, कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो नागच आहे असं वाटतंय आपल्याला. तर आता आपण या ठिकाणी एक बॅग सेट करून घेतोय बघा, पिशवी कापडी. तर जर नाग असेल तर त्याला बिना हात लावता कसं पकडायचं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर बघा की वैरणीत वगैरे हात घालताना, वैरण काढताना जनावरांना थोडीशी जास्त काळजी घेत जावा, कारण आजूबाजूचा परिसर चेक केल्याशिवाय कुठेही हात डायरेक्ट हात घालत बसू नका. कारण कसं होतं आहे की साप स्वतःहून चावत नसतात, त्यांना स्पर्श झाला, धक्का झाला, त्यांना इजा झाली किंवा धोका वाटला तर साप स्वतःहून तसे चावत असतात, स्पर्श झाला तर, अन्यथा स्वतःहून चावत नसतात. आपण या ठिकाणी बॅग सेट केलेली आहे. तर आता बघूया नक्की आता कसं साप सापडतोय आपल्याला बघायचं आहे. तर या चगळातच त्यांनी गेलाय असं सांगितलंय, बघूया आता थोडंसं आपण चगळ ते काढण्याचा प्रयत्न करतोय बघा मित्रांनो. आणि या चगळातच बिना हात घालता आपण त्याला कसं पकडतोय बघा, कारण साप पकडताना तो अंगावरसुद्धा येण्याची शक्यता जास्त असते, कारण तो घाबरलेला असतो आणि घाबरूनच तो पळण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. तर आता कोणत्या दिशेला तो निघतोय हे पण आपल्याला बघायचं आहे. तो चगळात गेलाय म्हणल्यावर. तर मित्रांनो, तो का या बाजूला निघाला. बापरे, खूपच मोठा फाना पण आहे आणि फाना तो दाखवतच पळतोय. बापरे, नाही जात किती, काळजी करू नका, वर चढायचा प्रयत्न करतोय तो फक्त.
तर तो बघा कशा पद्धतीनं याच्यामध्ये जाऊन बसलेला आहे. तर त्याला आता आपण खाली घ्यायचं आहे, बघू शकता. तर बघा, साप कुठेही बसू शकतात लपून. तर त्याला आता आपण खाली घेऊन लगेचच पकडून घेतोय बघा. कारण कसं आहे, सापांना वस्तूचं ज्ञान नसतं आणि सापाचं वस्तूचं ज्ञान नसल्यामुळं साप घाबरून इकडे तिकडं पळत असतात बघा. तर तो वरच्या बाजूने गेला, तुम्ही बघितला असेल. थोडंसं आपण त्या बाजूला त्याला घालवूया आणि त्या बाजूला घालवूनच आपण त्या बाजूला घालवून पुन्हा त्याला रिवर्स फिरवूया, म्हणजे तो डायरेक्ट जाईल. बरं थांबा, ते आता पाईप आपली निघलेली आहे, तर तो आता पळण्याचा प्रयत्न करेल. तर बघा मित्रांनो की सापांना पकडणं ही एक कला असते आणि तो साप सारखाच वरती वरती चढण्याचा प्रयत्न करतोय बघा. बघा कशा पद्धतीने तो फणा वगैरे दाखवतोय पुन्हा पुन्हा, कारण त्याला लपायला जागा झाली की तो पळू शकतो आणि तो अंगावर पण येऊ शकतो. बघा त्याच्या फण्याच्या पाठीमागची डिझाईन आपल्याला दिसते. खूपच आक्रमक असा तो साप आहे आणि बघा की तो फणा दाखवून आपल्याला पूर्वचेतावणी देतोय सुरुवातीला, म्हणजे की जोपर्यंत सापांना बघा कशा पद्धतीने तो वरती चढण्याचाच प्रयत्न करतोय. कारण बघा की साप हलत्या वस्तूकडं त्यांचं बऱ्यापैकी लक्ष असतं आणि बघा की जोपर्यंत त्यांना धोका वाटतोय तोपर्यंत ते असे फणा वगैरे दाखवून पूर्वचेतावणी देत असतात. खूपच सुंदर आणि देखणा नाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकताय कशा पद्धतीने त्याची डिझाईन आहे. तो आपल्याला पूर्वचेतावणी देतोय, तो आपल्याला सांगतोय की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो आपल्याला सांगायला लागलेला आहे. कुठं मशनीवर तो कशा पद्धतीने बसलाय बघा, त्याचा आवाज तो करून आपल्याला पूर्वचेतावणी देण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा मित्रांनो की साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. दादा यामध्ये पाईप घालता का जरा? या इथं ह्या पाईपमध्ये पाईप घाला आणि इथं ठेवा फक्त बाजूला, आपण त्याला पकडून घेऊया. जरा थोडीशी आत घाला. तर बघा मित्रांनो की कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण सापांना पकडणं ही एक कला असते आणि त्या कलेनुसार आम्ही त्यांना पकडून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करत असतो. सापाला इजा पोचवण्याचं काम कोणी करायचं नाही, कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी करायची नाही, कारण स्टंटबाजी करतानाच लक्षात घ्या जीव धोक्यात जातो आणि जीव धोक्यात गेला की मग लोकांना वाटतं की सर्पमित्राला साप चावतोय तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं कसं. त्यामुळं कुणीही स्टंट वगैरे करू नका आणि सापांना मारून निसर्गाचं सुद्धा नुकसान करू नका. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. साप पकडत असताना आपल्याला कोणती कोणती काळजी घ्यायची आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे, कारण साप स्वतःहून कधी चावत नसतात. बघा तो कशा पद्धतीने आपल्यावरती अटॅकच करण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे घेतलंय खाली, तर तो आता कशा पद्धतीने जातोय आपल्याला बघायचा आहे. तर तो आता फणा मिटवून पाठीमागं आपण पाईप सेट केलेली आहे, त्या पाईपमध्ये जावं आपली अशी अपेक्षा आहे. आता जर आपण हलायचं बंद केलं तर तो पळण्याचा प्रयत्न करून त्या पाईपमध्ये जाणार आहे. बघा कशा पद्धतीनं जातोय ते आपल्याला बघायचं आहे. तर तो आपल्याकडं फणा वगैरे दाखवून उभा राहिलेला आहे, म्हणजे त्याला भ्या वाटते आपल्यापासनं, भीती वाटते त्याला आपल्यापासनं. आणि हलती वस्तू दिसल तिकडं तो बघत असतो. तर हालचाल कोणीसुद्धा करू नका, फक्त शांत राहा. त्याला जरा वेळेस माणसाची चाहूल बंद झाली म्हणजे की भीती कमी झाली की तो फणा मिटवून पळण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यानुसार आता तो कशा पद्धतीनं आतमध्ये पाईपमध्ये बसतोय ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. कारण बघा की जोपर्यंत त्याला भीती वाटते तोपर्यंत तो फणा मिटवत नसतो. तर बघा तो निघालेला आहे पळून, तर त्याला आपल्याला पाठीमागं घालवायचं आहे, म्हणजे की त्या पाईपमध्ये जाऊन बसायचं आहे, त्याला बसवायचं आहे. बघा हा नाग जातीचा साप आहे, नर आहे. बघा त्याचा फणा जर तुम्ही बघितला तर दोन्ही बाजूनं एक समान आहे, म्हणून त्याला म्हणायचं नर असण्याचे संकेत आहेत त्याचे ते. आणि जर मादी असेल तर एक वर आणि एक खाली असण्याचे संकेत असतात. बघा त्वचा बघा गहू चिटकवल्यागत त्वचा आहे, म्हणून त्याला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. आणि स्पॅक्टिकल कोबरा, आता फण्याच्या पाठीमागं तुम्ही मागापासून बघितलं असेल, डिझाईन आहे चष्म्यासारखी, म्हणून त्याला स्पॅक्टिकल कोबरा असं म्हणलं जातं. शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा. तर ते त्याची ही पूर्वचेतावणी देण्याचा प्रकार आहे बघा, म्हणजे तो कशा पद्धतीनं पूर्वचेतावणी देतोय बघा. आवाज वगैरे खूपच खतरनाक त्याचा आवाज असतो आणि देवाने त्याला विष दिलेला आहे शिकारीसाठी फक्त. सुधारित लाळ असते बघा, विष म्हणजे काय वेगळं काय नसतं, सुधारित लाळ असते. त्या विषाचा वापर करून तो आपला उदरनिर्वाह करत असतो, शिकारीसाठी विष वापरत असतो. बघा माणसाला चावून त्याचं विष वाया जातं, म्हणून नाग जातीचा जो साप आहे तर तो 80% कोरडा चावा करत असतो, म्हणजे की चावल्यानंतर 80% विष सोडत नाही. म्हणून बघा नाग जरी चावला तर घाबरून न जाता ताबडतोब दवाखान्यात जाऊन थांबायचं असतं. जोपर्यंत आपला त्याच्यावरती पाय पडत नाही, त्याला जास्त धोका वाटत नाही, तोपर्यंत साप विष सोडत नसतो.
बघा, तो वॉर्निंगच देतोय आपल्याला. त्याला आपल्याला आता पकडून घ्यायचा आहे. लयच मोठा व्हिडिओ होणार आहे, त्यापेक्षा आपण काय करूया, त्याला घालवण्याचा प्रयत्न करूया. बघा कशा पद्धतीने तो आता जातोय. त्याला तर आपण पळवून लावल्यागत लावलं पाहिजे, कारण तो आता काय घाबरणारातला नाही. तो आता जाग्यावर उभा राहिला आहे. नागजाती सापाला पकडायचं सोपं असतं बघा. कशामुळं म्हणतोय मी, तर तो फणा काढून उभा राहिला की मग तो पळत नसतो जास्त. पूर्व चेतावणी देण्याच्या नादात नाही तो पळत नाही, म्हणून ते आपल्याला सोपं जातं. बघा कशा पद्धतीनं आपण त्याला घालवण्याचा प्रयत्न करतोय. आता पकडायचं म्हटलं तर 2 मिनटात त्याला आपण पकडू शकतोय, परंतु बिना हात लावता कसं पकडायचं असतं, जे नवीन असतात त्यांना माहीत नसतं सापाबद्दल, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवायला लागलोय. कसा आवाज करतोय बघा तो. खूपच मोठा व्हिडिओ होतोय, त्यामुळे आपण त्याला थोडंसं प्रयत्न करून आतमध्ये घालवण्याचा प्रयत्न करतोय बघा. असं स्टिक वगैरे वगैरे उचलू शकतो आपण त्याला. तर तो जात नाही बघा, म्हणजे जाण्याचा प्रयत्न करत नाही. तर त्याला घालवण्याचा आपण प्रयत्न करतोय बघा मित्रांनो. बिना स्टिक चं साप पकडायचं नसतं बघा. तर त्याला आपण कशा पद्धतीनं घालवण्याचा प्रयत्न करतोय बघा. साप स्वतःहून चावत नसतात, तर त्यांना भीती वाटली तरच ते चावत असतात. बघू शकताय, तर तो आतमध्ये जायना झाला आहे आणि आपण त्याला घालवायचा प्रयत्न करतोय. तर त्या वस्तूकडे तो जाण्याचा प्रयत्न करतोय, तो काय जाणार नाही असं वाटतंय. आता आपण त्याला शेपटीला पकडूनच घालवूया. दादा, कॅमेरा धरा फक्त. तर बघा मित्रांनो की आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला हा स्पेक्टिकल तर सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद.